एकदा का ही पूड तुम्ही करून ठेवली, आमटीचं प्रीमिक्स तुम्ही करून ठेवलं की डाळ शिजवायची गरज नाही, अगदी फटाफट छान चमचमीत अशी आमटी करता येते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर याप्रमाणे आमटीचं प्रीमिक्स किंवा मिक्स डाळींची पूड जर का तुम्ही करून ठेवाल तर छान वेगळी अशी चवीची आमटी तुम्ही केव्हाही करू शकता. याकरता पहिल्यांदा डाळीचं प्रमाण काय घ्यायचं ते पाहूयात. या ठिकाणी पाव कपपेक्षा थोडीशी जास्त म्हणजे वन थर्ड कप किंवा अर्धी वाटी म्हणू शकता एवढी तूर डाळ घेतलेली आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळची ती खूप छान खमंग अशी लागते. त्यानंतर दोन टेबलस्पून मुगाची डाळ घातली. आता एक टेबलस्पून उडीद डाळ घेतली आहे, एक टेबलस्पून हरभरा डाळ घेतली आणि त्याचप्रमाणे एक टेबलस्पून मसूर डाळ या ठिकाणी घेतली आहे. सगळ्या डाळी याप्रमाणे एकत्र घेतल्या. त्यानंतर डाळी ज्या आहेत त्या स्वच्छ अशा सुती कपड्यानं पुसून घ्यायच्या. ॲल्युमिनियमची कढई वापरण्यापेक्षा स्टेनलेस स्टीलची कढई वापरणं केव्हाही आरोग्याला खूप चांगलं आहे. तर या ठिकाणी मी ही इंडस व्हॅलीची स्टेनलेस स्टीलची कढई भाजून घेण्यासाठी वापरणार आहे. Tri-ply अशी ही कढई आहे, छान जाड कढई आहे. इंडक्शन आणि गॅस दोन्हीवर तुम्ही ही वापरू शकता. चोवीस सेंटीमीटरची म्हणजे तीन लिटरची ही जी कढई आहे याच्यामध्ये दोन ते तीन जणांसाठी पुरेसं अन्न शिजवता येतं. अगदी तीन ते चार जणांसाठी पुरेल इतकी भाजी देखील याच्यामध्ये होते. भाज्या, आमटी, डाळी भाजणी वगैरे करण्यासाठी, तसेच याच्यामध्ये पोहे, उपमासुद्धा अगदी पुरेशा प्रमाणामध्ये व्यवस्थित करता येतो. महत्त्वाचं म्हणजे याचा आकारसुद्धा खूप छान खोलगट असा आहे, पसरट नाही आहे. त्याच्यामुळं भाज्या किंवा फोडणीचे जे पदार्थ आहेत ते अगदी याच्यामध्ये छान होतात. ही कढई तुम्ही इंडस व्हॅलीच्या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर का तुम्ही वर दिलेला मराठी चौदा हा कुपन कोड वापरला तर अजून जादाचा बारा टक्के discount तुम्हाला सगळ्या प्रोडक्ट्सवर मिळेल. तर आता या ज्या सगळ्या डाळी आहेत त्या कढईमध्ये भाजायला काढल्या. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. एक तीन ते चार मिनिटानंतर कढई चांगली तापली की गॅस कमी करून मंद आचेवर डाळी छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, डाळी भाजल्याचा छान खमंग असा वास यायला लागतो. डाळींचा रंगही बदलला आहे. आता याच्यामध्ये अगदी दोन लवंग, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक छोटा चमचा जिरे घातलेले आहेत. एकदा हलवून घ्या आणि लगेच गॅस बंद करू शकता. थंड झाल्यावर या डाळी ज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात काढायच्या आणि याची जाडसर अशी पूड करून घेतली. अगदी पिठी नाही, थोडीशी जाडसर रवाळ अशी पूड करून घ्यायची. आता हे तुम्ही काचेच्या बरणीत भरून ठेवू शकता. जर का फ्रीजला ठेवलं तर अगदी कितीही दिवस व्यवस्थित राहतं, जाळी वगैरे होण्याचा प्रश्न नाही. आणि जेव्हा तुम्हाला आमटी करायची आहे तेव्हा याचा वापर करू शकता.
आता याच्यापासून आमटी कशी करायची ते दाखवते. या ठिकाणी थोडेसे हे असे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. सहा सात पाकळ्या लसूण आहे, एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तसेच थोडीशी कोथिंबीर आहे, हे असे थोडेसे शेंगदाणे आणि एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत. कढईमध्ये हे सगळं साहित्य काढून आपण भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी पहिल्यांदा शेंगदाणे घेतले. शेंगदाणे थोडेसे भाजत आले की याच्यामध्ये तीळ घातलं आहे, सुकं खोबरं घातलं. याप्रमाणे एक एक साहित्य घालून तुम्ही भाजून घेऊ शकता. एखादा चमचा तेल याच्यामध्ये घातलं आणि मग कांदा घालून परतून घ्यायचा. कांदा भाजत आला की याच्यामध्ये लसूण घातला आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यात काढून थोडंसं पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घेतलं. आता आमटीच्या फोडणीसाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग यांची फोडणी करायची आणि मग तयार केलेलं वाटण घालून परतून घ्यायचं. वाटणाला छान तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये हळद घातली. कोणताही घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला याच्यामध्ये घालायचा. तसेच रंगासाठी बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि हे असं एकदा परतून घ्या. आता डाळींची जी पूड आपण केली होती ती याच्यामध्ये घातली. तीन ते चार जणांसाठी करत असाल तर तीन मोठे चमचे डाळींची पूड याच्यामध्ये घालू शकता. फोडणी करतानाच बाजूच्या गॅसवर दोन ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. डाळी अशा छान परतून घ्यायच्या. डाळी एखाद मिनिट परतून झाल्या की याच्यामध्ये उकळतं पाणी घातलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा याला उकळी आली की गॅस मंद आचेवर करून दहा मिनिटांसाठी याला शिजवून घ्यायचं. आंबटपणासाठी मी याच्यामध्ये थोडीशी चिंच घालणार आहे. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये बरेचसे बदल करू शकता. जसं की वाटण परतून झालं की याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालू शकता किंवा टोमॅटो चिरून घालू शकता. चिंचेऐवजी कोकमचा तुकडाही आमटीमध्ये वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार मसाल्यांमध्ये बदल करता येईल आणि हव्या तशा चवीची आमटी जी आहे ती तुम्ही करू शकता. हे बघा, दहा मिनिटं आमटी अशी उकळून घेतली की तिला तर्री सुटायला लागते. छान अशी तर्री आलेली आहे. जशी कटाची आमटी आपण करतो तशी छान झणझणीत अशी आमटी लागते. पोळीसोबत कुस्करून खाऊ शकता किंवा नुसत्या भातावर घालूनही खायला अगदी मस्त लागते. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. इंडस व्हॅलीची जी स्टेनलेस स्टील ट्रायप्लायची कढई आहे त्या कढईची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती चेक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.